आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करून आज या महाराष्ट्रातल्या आर्थिक राजधानीमध्ये बळीराजा पार्टीच्या वतीनं केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधात पारित केलेल्या काळ्या कायद्यांना विरोध करण्यासाठी, काळे कायदे रद्द करण्यासाठी हे बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
ऐका जरा. एक मिनिट ऐका, मग बोला तुम्ही. माझ्या आईला एकदा हरवून मेलेला आहे. आता कुत्र्याला मेलेला आहे.
बोला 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 बोला.
या ठिकाणी
काय नुसतं बसून आहे या ठिकाणी?
राज्यभरातले शेतकऱ्यांचे प्रतिनिधी इथे उपस्थित राहिलेले आहेत.
हाकलून लावली.
मुंबईतल्या हे आंदोलन शेतकरी कायदे पाठीमागं घेण्यासाठी, रद्द करण्यासाठीचं धरणे आंदोलन आहे. गेले एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेलेला आहे आणि लाखो शेतकरी दिल्लीच्या सिंधू बॉर्डरवरती 6-6 महिन्याचं रेशन पाणी घेऊन आपल्या लहान मुलाबाळासह, वयोवृद्ध आईबापासह आंदोलन करतात. परंतु या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मात्र या आंदोलनाकडे, या शेतकऱ्यांच्या मागणीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतायत. हा देश भांडवलदारांच्या खिशामध्ये घालण्याचं षडयंत्र नरेंद्र मोदींनी चालवलेलं आहे. आपण ज्या अन्नदात्याचं, ज्या शेतकऱ्याचे उपकार मानतो, मुंबईमध्ये राहतो, अगदी सकाळपासून सकाळचा चहा असेल, ब्रेड असेल, या मुंबईकरांची सुरुवात ज्या शेतकऱ्याने पिकवलेले अन्नधान्य खाऊन सुरुवात होते, त्या अन्नदात्याचे उपकार या मुंबईवासियांनी ठेवावेत. नरेंद्र मोदींनी हा देश अदानी अंबानीला विकायला काढलाय, त्याचा करार झालेला आहे आणि त्या कराराच्या बदल्यामध्ये आज नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांनी भांडवलदारांना दिलेला प्रश्न, भांडवलदारांना दिलेला शब्द पाळण्यासाठी हा देश घाण ठेवण्याचं षडयंत्र नरेंद्र मोदी करतायत.
या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये बळीराजा पार्टीच्या वतीनं आजपासून हे धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. या धरणे आंदोलनाचा उद्देश एवढाच आहे, या देशामध्ये सर्वसामान्य माणूस, शेतकरी हा नरेंद्र मोदींनी केलेल्या कायद्यांमुळं उद्ध्वस्त होणार आहे. तो उद्ध्वस्त होणारा शेतकरी, तो गरीब माणूस पाहिजे, तिथला बळीराजा, तिथला शेतकरी हा सुखावला पाहिजे. या उद्देशानं आपलं कर्तव्य आहे, आपण या धरणे आंदोलनामध्ये पाठिंबा देऊ, या धरणे आंदोलनाच्या बरोबर राहणं हे खूप महत्वाचं आहे. धरणे आंदोलनाची हाक आम्ही ज्यावेळेला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिली, त्याचबरोबर मुंबईतल्या चाकरमान्यांना, मुंबईत राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाला सुद्धा आम्ही आव्हान केले की बाबा रे, तुझी शेती उद्ध्वस्त होणार आहे, तुझा शेतकरी बाप उद्ध्वस्त होणार आहे, तुझी परंपरा उद्ध्वस्त होणार आहे, तुझी संस्कृती उद्ध्वस्त होणार आहे. यासाठी या लढ्यामध्ये तू यायला पाहिजे, यासाठी तू या आझाद मैदानावर उभा राहायला पाहिजे. आंदोलन कोण करतंय हे महत्वाचं नाहीये, परंतु माझा बाप शेतकरी आहे, माझी आई शेतकरी आहे, माझा देश कृषीप्रधान देश आहे. ही संस्कृती वाचवण्यासाठी, ही शेती टिकवण्यासाठी या तीन काळ्या कायद्यांना आपण विरोध करणं अत्यंत महत्वाचं आहे. नरेंद्र मोदींचे काही दलाल आणि भडवी माणसं कायदा कसा चांगला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या कसा हिताचा आहे हे सांगण्यासाठी गल्लोगल्ली फिरतायत आणि कायदा कसा शेतकऱ्यांच्या हिताचा आहे हे सांगताना दिसतायत, लोकांची दिशाभूल करतायत, शेतकऱ्यांची दिशाभूल करतायत. आणि महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांना सुद्धा माझं आव्हान आहे की बाबांनो, आज तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेत बसला, परंतु नरेंद्र मोदी तुम्हाला ह्या सत्तेचा गोडवा फार दिवस चाकू देणार नाहीये. जे तुमच्या बापाला उद्ध्वस्त करायला निघालेत, जे शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायला निघालेत, त्यांना आपण उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे. बळीराजा पार्टीची लढाई, या आझाद मैदानातली लढाई ही ऐतिहासिक लढाई आहे आणि या ऐतिहासिक लढ्यामध्ये तुम्ही सगळे सैनिक आहात. आज तुम्ही इथं आलात याची नोंद या देशाच्या इतिहासामध्ये भविष्यात राहणार आहे.
म्हणून इंग्रज आले, इंग्रजांनी त्या देशावरती राज्य केलं. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आमची माणसं लढली, त्यांची इतिहासामध्ये नोंद झाली. त्यावेळेला इंग्रज राज्य करत होते, बाहेरच्या देशातून आलेल्या माणसांना पळवून लावण्याचा हा लढा होता. परंतु आज या देशामध्ये आम्ही कुणाच्या गुलामीत चाललोय, कोण आमच्यावर गुलामी लादतंय, कुठला भांडवलदार आमचा मालक होतोय आणि त्या मालकाच्या पेटात लात घालायची धमक बळीराजाच्या मनगटात आहे, बळीराजाच्या विचाराच्या ताकदीत आहे. परंतु तो बळीराजा, तो शेतकरी चारी बाजूला वेढलेला आहे. त्या बळीराजाचे वारस म्हणून आपण सगळ्यांनी मिळून आज सुरू झालेलं हे आंदोलन बेमुदत असं आंदोलन आहे, ते दीर्घकाळ चालणार आहे. केंद्रातल्या सरकारच्या निर्णयावर जोपर्यंत केंद्रातलं सरकार तिथले काळे कायदे बाजूला घेत नाही, तिथले काळे कायदे रद्द करत नाही, तोपर्यंत हे बळीराजा पार्टीचे धरणे आंदोलन सुरू राहणार आहे. तर कुणी काही जरी सांगितलं तरी सुद्धा हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही आहोत, हा निश्चय करून ठामपणे या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये आम्ही आलो. म्हणून मी पुन्हा पुन्हा इथं असणाऱ्या चाकरमान्यांना, इथं असणाऱ्या श्रमिकांना आव्हान करतो की तुमचा बाप शेतकरी बळीराजा, इथली शेती ही उद्ध्वस्त करण्यासाठीचे हे कायदे आहेत, त्या कायद्यांना तुम्ही विरोधच करायला पाहिजे आणि त्या लढाईमध्ये तुम्ही सगळ्यांनी यायलाच पाहिजे असं आवाहन करतो आणि थांबतो. आणि पुन्हा एकदा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करतो. धन्यवाद.